Hello friends, guys, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्माचा अवलंब करणं गरजेचं आहे. काही दिवसापूर्वी आपण नामस्मरणाचे 3 मार्ग या विषयावर एक व्हिडिओ आणला होता आणि त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि म्हणून आज देखील आपण नामस्मरणासंबंधीच एक व्हिडिओ घेऊन आलेले आहोत. रिसेंटली म्हणजे काही दिवसांपूर्वीच माझं श्री क्षेत्र गोंदवले येथे गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी जाणं झालं. तिथे गेलेलं असताना गोंदवलेकर महाराजांच्या मंदिराच्या आवारामध्ये महाराजांचे उपदेश असलेले काही लिखित स्वरूपातले फोटो ती तिथे लावण्यात आलेले आहेत आणि ते फोटो जेव्हा मी वाचले, जेव्हा त्या फोटोमध्ये लिहिलेले गोंदवलेकर महाराजांचे उपदेश माझ्या वाचनात आले, तेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं की अरे, हा जो मजकूर आहे गोंदवलेकर महाराजांचे हे जे नामस्मरणासंबंधीचे जे उपदेश आहेत ते सगळ्यांनाच कळणं गरजेचं आहे. जी जी लोकं नामस्मरण करतात त्या सगळ्या लोकांना गोंदवलेकर महाराजांनी नामस्मरणाबद्दल काय काय सांगून ठेवलेलं आहे ते सगळं माहिती असणं गरजेचं आहे असं मला वाटलं. म्हणून मी त्या सर्व उपदेशांचे फोटोज घेतलेले आहेत. त्याच्याबरोबरच मंदिराच्या जवळच नामस्मरणासाठी म्हणून एक खूप मोठा हॉल देखील बांधण्यात आलेला आहे. त्या हॉलमध्ये तुम्ही जाऊन नामस्मरण करू शकता आणि त्याच्यासाठी म्हणजे आलेल्या भाविकांना नामस्मरण करता यावं यासाठी त्या हॉलमध्ये नामस्मरणाच्या माळा ज्या असतात त्या माळांची देखील सोय करण्यात आलेली आहे. त्या नामस्मरणाच्या हॉलमध्ये सुद्धा नामस्मरणासंबंधी महाराजांचे अनेक उपदेश लावण्यात आलेले आहेत आणि त्याचे सुद्धा मी फोटो काढून आणलेले आहेत. सो या सर्व फोटोंमध्ये त्यांच्या उपदेशांमध्ये त्यांचं काय म्हणणं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना, आपला meditation चा कोर्स आहे हे आपण ऑलरेडी जाणतो. या meditation च्या कोर्सचा लाभ आत्तापर्यंत म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ 2000 पेक्षा जास्त लोकांनी घेतलेला आहे. त्यापैकी अनेकांचं असं म्हणणं होतं की आपण अध्यात्मावर देखील एखाद्या कोर्सला सुरुवात करावी जेणेकरून आध्यात्मिक ज्ञान देखील आम्हाला मिळवता येईल. सो त्या सगळ्यांच्या आग्रहाचा मान राखून आपण 2026च्या जानेवारी महिन्यापासून अध्यात्माचा एक नवीन कोर्सला सुरुवात करतोय. त्या कोर्सची आणि meditation च्या कोर्सची सुद्धा जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये 2 लिंक आहेत, 2 कोर्सच्या 2 वेगळ्या वेगळ्या लिंक आहेत. त्यावर जर का तुम्ही क्लिक केलं तर आपल्या कोर्सची, आपल्या अकॅडमीची आणि माझी सर्व माहिती तुम्हाला तिथे वाचायला मिळेल. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल अध्यात्मामध्ये किंवा meditation मध्ये तर कोर्सला ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता पाहूयात नामस्मरणासाठी जो हॉल आहे त्या हॉलमध्ये देखील गोंदवलेकर महाराजांचे काही उपदेश आहेत नामस्मरणाबद्दल. तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा गोंदवलेकर महाराज असं सांगतात की रोज कमीत कमी 3 तास नाम घ्यावे. या 3 तासांची दिवसभरात वाटणी आपल्या सोयीप्रमाणे करावी. म्हणजे इथे डॉक्टरांसारखं हे प्रिस्क्रिप्शन आहे की दिवसात 3 वेळेला जसं डॉक्टर आपल्याला औषधं सांगतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ, जेवणानंतर 2-2 गोळ्या असं सांगितलेलं असतं. तर तसंच इथे महाराजांनी सांगितलेलं आहे की सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणाच्या आधी 1-1 तास नामस्मरण व्हायला हवं.
रोज कमीत कमी 3 तास म्हणजे एका वेळेला 1 तास नामस्मरण व्हायला हवं. आपण किती वेळ करतो? 10 मिनिटं, 15 मिनिटं, किंवा काही जण तर माळ घेऊन करतात. माळ घेऊन ते मोजतात की आज मी 108 वेळेला केलं नामस्मरण. मोजायला हरकत नाही, महाराजसुद्धा मोजायला सांगतात, हरकत नाही, पण इथे वेळेचं सुद्धा बंधन महाराजांनी घातलेलं आहे, याचा विसर पडता कामा नये की रोज कमीत कमी 3 तास नामस्मरण व्हायला हवं, सकाळ, दुपार, संध्याकाळ 1-1 तास. त्यानंतर महाराज असं म्हणतात की नाम प्रेमाने, उत्साहाने, निश्चयाने घ्यावे. तुमच्या मनामध्ये भाव असायला हवा. नाम केवळ भगवंतासाठी घ्यावे, नामासाठीच घ्यावे. नामाच्या मोबदल्यात कोणत्याही फळाची अपेक्षा करणे हे नामाला कमी लेखण्यासारखे आहे, किंबहुना पापच आहे. म्हणजे इथे गोंदवलेकर महाराज असं सांगतायत की नामस्मरण केलं असतं किंवा कुठलीही साधना केलं असता तुम्हाला त्याचे भौतिक फायदे मिळणार आहेत, पण भौतिक फायद्यांच्यासाठी हे करू नका, कारण याच्यामुळे तुम्हाला अनेक याच्यापेक्षाही उच्च दर्जाच्या गोष्टी मिळू शकतात. जो मार्ग आत्मसाक्षात्काराच्याकडे जाण्याचा आहे त्या मार्गावर यायचं आणि भौतिक सुखाची अपेक्षा करायची, याला काय अर्थ आहे? तो त्या मार्गाचा सुद्धा अपमान आहे, बरोबर. जसं त्यांनी सांगितलंय की हे नामाला कमी लेखण्यासारखे आहे, किंबहुना हे पापच आहे. सो इथे ना gondavlekar maharaj असं सांगतात की भौतिक गोष्टी मिळतात, त्या सगळ्यांना मिळतील. या मार्गावर आल्यानंतर वाटेमध्ये भौतिक गोष्टी मिळत असतात, इनिशियल स्टेजला सगळ्या इच्छा आकांक्षा तुमच्या पूर्ण होत असतात, पण तुमचा उद्देश हा पारलौकिक असू देत, भौतिक सुख नाही. यानंतर म्हणतात स्मरणाची प्रत म्हणजे नाम किती मनापासून येते हे साधकाच्या हातात नसले तरी नाम घेणे हे नक्कीच त्याच्या हाती असते, तेवढे त्याने करावे. आता इथे महाराज हे सांगू इच्छित आहेत की बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आमच्या मनामध्ये कुठल्या देवतेबद्दल भावच नाही आहे, पण आम्हाला नामस्मरण करायची इच्छा आहे, मग आम्ही कोणाचं करावं? महाराजांचं असं म्हणणं आहे की किती मनापासून नाम येते याचा विचार करू नका, आपल्या ते हातामध्ये नाही, नाम घेणे हे नक्कीच तुमच्या हातामध्ये आहे. सुरुवातीला भाव नसतील तरीसुद्धा सुरू करा, हळूहळू भाव यायला लागतात. तुम्हाला जर का भक्ती मार्गच अवलंबायचा असेल तुमच्या आयुष्यामध्ये काही हरकत नाही. आत्ता जर का कुठलंच तुमचं आराध्य दैवत नसेल तरीसुद्धा आत्ता तुम्हाला जो देव मिळतोय त्याचं नाम घ्यायला सुरुवात करा, हळूहळू भाव निर्माण होतील. याच अनुषंगाने म्हणतायत स्मरणाची प्रत म्हणजे नाम किती मनापासून येते हे साधकाच्या हातात नसले तरी नाम घेणे हे नक्कीच त्याच्या हाती असते, तेवढे त्याने करावे. यानंतर आहे जेव्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा तेव्हा नाम घ्यावे. तसेच माळेवर नाम घेणे सुलभ होत असेल तर माळ जरूर वापरावी. महाराज तर इथं तुम्हाला अजून जास्त सूट देत आहेत, बरोबर. महाराज हे निर्मळ मनाचे आहेत, त्यामुळे ते तुम्हाला जास्त बंधनं घालत नाही आहेत, पण ते म्हणतायत काही करा पण नामस्मरण करा. तुम्हाला माळ वापरायची आहे का? माळ वापरा. 108 वेळेलाच करायचं आहे, मोजून मापून करायचं आहे, हिशोबाने करायचं आहे, हिशोबाने केलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण करा. तुम्ही या गोष्टी करणं गरजेचं आहे. आयुष्य जर आनंदमय व्हावं अशी इच्छा असेल तर अध्यात्माचा अवलंब करायला हवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये. आणि त्यामुळे तुम्हाला जर का मोजून मापून करायचं आहे, 108 वेळेलाच करायचं आहे, एक माळ करायची, 2 माळ करायचं आहे, हवं तेवढं करा. पण त्यांचं म्हणणं आहे की माळ घेऊन का होईना पण नामस्मरण करणं गरजेचं आहे.
यानंतर म्हणतायत, नाम हे प्रत्येक कृतीच्या आणि व्यवहाराच्या आधी, मध्ये आणि शेवटीही घ्यावे. आधी नाम मग कृती किंवा व्यवहार, आधी नाम मग औषध, अन्न, चहा, अभ्यास, गप्पा. बारीक सारीक व्यवहार सुद्धा नामांशी जोडून सर्व जीवन नामाने भरून टाकावे. ठीक आहे, आता इथे दोन गोष्टी आहेत. नाम हे प्रत्येक कृतीच्या आणि व्यवहाराच्या आधी, मध्ये आणि शेवटीही घ्यावे. म्हणजे काय, तर इथे आपल्याला नामस्मरणाच्या माध्यमातून महाराज माइंडफुल राहायला सांगतायत. mindfulness meditation म्हणजे काय, तर mindfulness meditation म्हणजे जास्तीत जास्त काळ वर्तमानात राहणे, बरोबर. त्याला आपण mindfulness meditation म्हणून ओळखत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी हे सांगितलं होतं की कुठलंही काम करत असताना त्याच्याबरोबर नामस्मरण करत राहणं हा सुद्धा mindfulness मेडिटेशनच्या सारखाच हा प्रकार आहे. सो त्यामुळे कुठलंही काम करत असताना तुम्ही नामस्मरण करू शकता. नाम हे प्रत्येक कृतीच्या आणि व्यवहाराच्या आधी, मध्ये आणि शेवटीही घ्यावे. आधी नाम मग कृती, हे तिन्ही जमलं नाही तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलंही काम करताना आधी देवाचं नाव घ्या, तुमच्या मनामध्ये जे आराध्य दैवत आहे त्याचं नाव घ्या आणि त्या कामाला सुरुवात करा. आधी नाम मग कृती किंवा व्यवहार, आधी नाम मग औषध, अन्न, चहा, अभ्यास, गप्पा, या सगळ्या गोष्टींनंतर आधी नामस्मरणाला विसरू नका. बारीक सारीक व्यवहार सुद्धा नामांशी जोडून सर्व जीवन नामाने भरून टाका. जसं त्यांनी मगाशी सांगितलं होतं की तुमच्या मनामध्ये नाम हे भिनायला हवं, इतकं भिनायला हवं की आपोआप ते यायला हवं. त्यासाठीच त्यांनी सांगितलेलं आहे की बारीक सारीक व्यवहार सुद्धा नामांशी जोडून सर्व जीवन नामाने भरून टाका. आरंभी नामाला बसले की मनात इतर विचारांचे काहूर माजते, थैमान चालते. काही वेळ मोठ्याने नाम घ्यावे, नाम आपल्या कानाने ऐकावे. नाम घेणे हे माझ्या खऱ्या कल्याणाचे आहे. मी नाम घेत राहिलो तर खास तरून जाईनच. मला सद्गुरू लाभले, त्यांच्या कृपेने मला नाम मिळाले, अशा भावनेने घेतलेले नाम प्रसन्नतेने व एकाग्रतेने होते. ठीक आहे, इथे त्यांनी सांगितलंय की सुरुवातीला मनामध्ये विचार येणार आहेत. जर असं होत असेल तर काही वेळ मोठ्याने नाम घ्या, काही वेळ ओठांची हालचाल करून आवाज काढून मोठ्याने नाम घ्यायला हरकत नाही. नाम आपल्या कानांनी ऐकावे, म्हणजे काही वेळ तुम्ही जे नाम घेताय त्या नामावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे तुमचं लक्ष केंद्रित होईल. नाम घेणे हे माझ्या खऱ्या कल्याणाचे आहे हा तुमचा विश्वास असू देत की हे माझ्यासाठी आहे, याने माझं कल्याण होणार आहे. हे केलं म्हणजे तुमचं नामस्मरण सातत्याने होईल आणि मन एकाग्र होऊन होईल. नामा वाचून वेळ गेला तेवढा वाया गेला, ही भावना वाढवावी. तुमच्या मनामध्ये भावना असायला हवी की माझ्याकडे रिकामा वेळ आहे आणि मी नामस्मरण करत नाहीये. ही भावना जर तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्हाला त्याचा जास्त फायदासुद्धा होईल. शरीर नाईलाजाने व्यवहारात गुंतवावेच लागेल, पण मन नामाला वाहिलेले असावे. म्हणजे तुम्ही शरीराने काय काम करताय हे मॅटर करत नाही, तुमचं मन जर का नामस्मरण करत असेल त्यावेळेला सुद्धा, म्हणजे तुम्ही जर का स्वयंपाक करत असाल तर स्वयंपाक करत असताना तुमचं शरीर स्वयंपाक करतंय, पण एकीकडे तुमच्या या मनामध्ये जर का नामस्मरण चालू असेल तर तुम्हाला त्याचा तेवढा जास्त फायदा होईल. म्हणजे तुमचे आध्यात्मिक उद्देश साध्य करण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होईल.
त्यानंतर रोज करावयाच्या नामजपाची संख्या ठरवून ती नेमाने रोजच्या रोज पुरी करत जावी. इथे महाराज सांगतात की ठीक आहे, तुम्हाला संख्या ठरवून करायचं आहे, हिशोबाने करायचं आहे, रोज 108 वेळेला करायचं आहे, एकच माळ, 2 माळ, 4 माळ, तुम्हाला जेवढं करायचं तेवढं करा, पण रोजच्या रोज पुरी करत जावी. तुम्हीच ठरवलेली संख्या तरी कमीत कमी तुम्ही कंप्लीट करायला हवी. तुम्ही एक माळ ठरवलेली आहे, ओके, मग आज रात्री झोपायच्या आधी स्वतःला हा प्रश्न विचारा की आज मी केलं का नामस्मरण? जर का केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर उठा आणि आधी ती संख्या तरी पूर्ण करा. त्याने मनाला वळण लागते, मात्र जपसंख्येचा अहंकार होऊ देऊ नये. हे जपसंख्येचं जे सांगितलेलं आहे तर ते जपाच्या वेळेबद्दल पण आहे की मी 1 तास केलं, मी 2 माळा केल्या, 4 माळा केल्या, याचा अहंकार होऊ देऊ नका. त्याने काही नाही होणार आहे. तुमच्या जपाची क्वालिटी काय आहे हे मॅटर करतं. मी 1 तास नामस्मरण करतो, मी 1 तास meditation करतो, ओके, पण त्या 1 तासामध्ये मनाची स्थिती काय होती हे मॅटर करतं. त्यामुळे तुम्ही 1 तास केलं, नामस्मरण केलं किंवा 1 तास meditation केलं याने फरक पडत नाही. त्यामुळे त्याचा अहंकार बाळगू नका असं महाराज पण सांगतायत. त्यानंतर महाराज म्हणतात, नामस्मरणाला शरीराची अमुकच बैठक असली पाहिजे असे नाही, ज्यामध्ये नाम विनासायास चालते ते कोणतेही आसन चालते. हे अजून सांगायला पाहिजे असं नाही वाटत मला. प्रत्येक जीवाचे नामाचे माप ठरलेले असते. आता हे खूप महत्त्वाचं आहे. त्या जीवाची शुद्धी होण्यासाठी तेवढे पुरे व्हावेच लागते, म्हणून नाम चुकू नये, चुकले तर भरून काढावे, आधी नाम मग देहाचे काम. इथे महाराजांनी सांगितलंय की प्रत्येक जीवाचे नामाचे माप ठरलेले असते. याचा अर्थ काय, तर कोणाच्या मनामध्ये किती वासना आहे आपल्याला माहिती नाही, कोणाच्या इथे किती सायकोलॉजिकल पॅटर्न्स किंवा संस्कार आहेत आपल्याला माहीत नाही, पण त्यामुळे सगळ्यांना शुद्ध होण्यासाठी किती नामस्मरणाची गरज भासेल हे सांगता येत नाही. सगळ्यांचं नामस्मरण ठरलेलं असतं तर अर्थ असा होतो की सगळ्यांना सेम नाही आहे. मला कदाचित दिवसात 2 तास नामस्मरण करण्याची आवश्यकता असू शकते, तर एखाद्या व्यक्तीला दिवसात 20 मिनिटं नामस्मरण केलं तरीसुद्धा त्या व्यक्तीचं चित्तवृत्ती निरोध होऊ शकते, म्हणजे त्या व्यक्तीचे संस्कार नष्ट होऊ शकतात. मला माझे संस्कार नष्ट करायला रोज 2 तास नामस्मरण करायची आवश्यकता आहे, एखाद्या व्यक्तीचं ते काम 20 मिनिटांमध्ये होऊ शकतं. हेच महाराज इथे सांगू इच्छितात की कुठल्याही जीवाचे नामाचे माप ठरलेले असते, त्या जीवाची शुद्धी होण्यासाठी तेवढे पुरे व्हावेच लागते, म्हणून नाम चुकू नये. आपल्याला किती नाम लागणार आहे आपल्याला माहिती आहे का? 2 तास करावं लागतंय, 4 तास करावं लागतंय की 20 मिनिटं करावं लागतंय माहिती आहे का आपल्याला? आपल्याला ते माहितीच नाही आहे की मला किती वेळ लागणार आहे ते. त्यामुळे म्हणून नाम चुकू नये, चुकले तरी भरून काढा. जसं मी आता सांगितलं, रात्री झोपायच्या आधी विचारा की मी जेवढं ठरवलेलं आहे तेवढं मी केलंय का? नसेल केलं तर उठा आणि करा. आधी नाम मग देहाचे काम. आधी मन स्वच्छ करा आणि नंतर देह स्वच्छ करा. नामाची वेळ ठरवून ठेवावी आणि ती शक्यतो सांभाळावी. अपरिहार्य कारणाने वेळ चुकली तरी नामस्मरण चुकवू नये, इतर वेळी ते भरून काढावे. योजलेली जप संख्या सांभाळावी. नामाची वेळ ठरवून ठेवावी. योग्य रोज एकाच वेळेला नाम करणं गरजेचं आहे, रोज एकाच वेळेला नामस्मरण करणं गरजेचं आहे. ती वेळ शक्यतो सांभाळावी आणि अपरिहार्य कारणामुळे एखाद दुसऱ्या वेळेला चुकली तर हरकत नाही. नामस्मरण स्किप करण्यापेक्षा सुद्धा नामस्मरण करत राहणं गरजेचं आहे, त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे, बरोबर. त्यामुळे एखाद दुसऱ्या वेळेला वेळ चुकली तरी हरकत नाही. जसं मी सांगितलं तेच परत एकदा सांगतो, रात्री झोपायच्या आधी स्वतःला विचारा, आजचं नामस्मरण झालंय, नसेल झालं तर उठा आणि रात्री करा. एखाद्या वेळेला वेळ चुकली तर चालेल, काहीही हरकत नाही आहे. आता आपण ज्या एंटिटीचं नामस्मरण करतो त्याबद्दल महाराज असं म्हणतायत की देहबुद्धी अशी आहे की त्यात निरुपाधिक नामाला आपण उपाधी जोडतो, त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो, असे न करावे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तर त्यांचं असं म्हणणं आहे की निरुपाधिक नामाला आपण उपाधी जोडतो. हे अगदी स्वच्छ आणि सोपं करून सांगायचं असेल तर असं म्हणता येईल की मूळ देव किंवा भगवंत ईश्वर हा निर्गुण निराकार आहे. आपण त्याला देह जोडतो म्हणजे त्याला आपण सगुण साकार बघतो आणि त्या सगुण साकारावर मग आपलं नाम अवलंबून असतं की मी कुठल्या देवाचं नाव घेऊ, मी या देवाचं नाव घेऊ की मी त्या देवाचं नाव घेऊ. थोडक्यात काय तर मूळ देव हा निर्गुण निराकारच आहे, पण सगुण साकार पाहिल्यामुळे आपल्याला देवामध्ये सुद्धा भेदच दिसतोय, बरोबर. देवा देव आहे, कुठला का असे ना, काय फरक पडतो. असंच इथे gondavlekar maharaj म्हणतात की निरुपाधिक नामाला आपण उपाधी जोडतो, त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो, असे न करावे, असं करू नका. देव हा कुठलाही तुम्ही देव घेतलात तरी तो देवच आहे. शेवटी काय तर आत्मसाक्षात्काराची अनुभूती येणारच आहे. कोणाचं नाम घेताय, कोणाचं नामस्मरण करताय यावर ते अवलंबून नाही. अनेक जण असा प्रश्न विचारतात की नामस्मरण आपल्या कुलदेवतेतच असायला हवं का? अरे कुलदेवता काय किंवा अजून कुठला देव काय, दोन्ही एकच झालं ना. शेवटी देव हा देव आहे. तुमच्या मनामध्ये ज्या देवाबद्दल भाव आहेत त्या देवाबद्दल तुमचं नामस्मरण असायला हवं. तुमच्या मनामध्ये ज्या एंटिटीजबद्दल भाव आहेत त्या एंटिटीजबद्दल तुमचं नामस्मरण असायला हवं. मग ते तुमचं कुलदैवत असो वा नसो, कुठल्याही देवाचं नाव तुम्ही घेतलं तरी चालतं. नाम कुलदैवतच असायला पाहिजे असा नियम नाही आहे. आणि शेवटच्या पॅरेग्राफमध्ये म्हणतायत, नाम म्हणजे भगवंताचे स्मरण. शेवटी नाम बरोबर येईल इतके नाम स्मरावे. मी भगवंताचा असे सारखे स्मरण पाहिजे, हाच नामस्मरणाचा अर्थ. आता इथलं एक वाक्य खूप महत्त्वाचं आहे, शेवटी नाम बरोबर येईल इतके नाम स्मरावे. नाम बरोबर येईल इतके नाम स्मरावेचा अर्थ काय, तर तुम्हाला नामस्मरणाची इतकी सवय असायला हवी की तुम्हाला एक वेळ अशी यायला हवी की तुम्ही कॉन्शियस नसताना सुद्धा तुमच्यामधून नामस्मरण यावं. कॉन्शियसली तर तुम्ही नामस्मरण करायलाच हवं, पण जेव्हा तुम्ही कॉन्शियस नाही आहात तेव्हा सुद्धा आपोआप तुमच्यामधून नामस्मरण येत आहे, आपोआप या गोष्टी होत आहेत, तुम्हाला त्याची सवय लागलेली आहे, एवढं नामस्मरण व्हावं. उदाहरणार्थात एखाद्या दिवशी असं होतं की सकाळी उठल्यानंतर आपण कुठलं तरी गाणं ऐकलेलं असतं आणि ते गाणं पूर्ण दिवसभर आपल्या मनामध्ये राहतं, बरोबर. संध्याकाळपर्यंत आपण ते गाणं गुणगुणत असतो, आपल्या नकळत सुद्धा आपण ते गाणं कधी गुणगुणायला सुरुवात करतो कळत पण नाही आपल्याला. इथे महाराजांचं असं म्हणणं आहे की तुमचं नामस्मरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा असं होऊ देत की नामस्मरण इतकं करा की ते तुम्हाला कॉन्शियसली करावंच लागतं कामा नाही आहे. तुमचा तो स्वभावच व्हायला हवा की तुम्ही नुसते बसलेले असताना सुद्धा आपोआप तुमचं नामस्मरण स्टार्ट होत आहे.
ओके, सो गाईज, हे होते ते उपदेश जे गोंदवलेकर महाराजांनी नामस्मरण या विषयावर सांगितलेले होते. या व्यतिरिक्त देखील अजून बरेच उपदेश त्या गोंदवलेकर महाराजांच्या मठामध्ये तिकडे त्या मंदिरामध्ये लावण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी अनेक फोटोज लावण्यात आलेले आहेत, पण त्या सगळ्यापैकी मी फक्त नामस्मरणावर आधारित असलेलेच उपदेश आज आपल्यासमोर वाचून दाखवलेले आहेत. मला आशा आहे की तुम्हाला हे सर्व उपदेश आवडले असतील आणि यानुसार तुम्हाला तुमचं नामस्मरण तुमच्या लाईफमध्ये अप्लायसुद्धा करता येईल. तुमच्या नामस्मरणामध्ये हे सगळे नियम म्हणूयात किंवा गोंदवलेकर महाराजांची ही सगळी शिकवण म्हणूयात, ती आपल्याला आपल्या नामस्मरणामध्ये वापरता येईल आणि त्यानुसार आपल्याला आपल्या नामस्मरणाची क्वालिटी इम्प्रूव्ह करता येईल, आपल्याला आपले आध्यात्मिक उद्देश लवकरात लवकर साध्य करता येतील. सो जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, तुमच्या शंकांना रिप्लाय करण्याचा आम्ही नियमित प्रयत्न करत असतो. ओके, त्याचबरोबर जसं मी आत्ता मगाशी सांगितलं की आपला अध्यात्माचा नवीन कोर्स सुरू होतोय 2026च्या जानेवारीपासून आणि त्याचबरोबर आपला meditation चा देखील कोर्स आहे. या दोन्ही कोर्सची जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं दोन्ही कोर्सची लिंक वेगळी वेगळी आहे. ठीक आहे, जर त्या दोन लिंकवर तुम्ही जर का क्लिक केलं तर दोन्ही लिंकवर तुम्हाला त्या त्या कोर्सची इत्तंभूत माहिती वाचता येईल. माझी पण थोडीफार माहिती वाचता येईल, आमच्या अकॅडमीची सुद्धा माहिती वाचता येईल आणि कोर्सची तर माहिती तिकडे तुम्हाला मिळेलच मिळेल. सो जर तुम्हाला अध्यात्म किंवा meditation या दोन्ही गोष्टींबद्दल अजून जास्त काही गोष्टी शिकून घ्यायच्या असतील तर आपल्या कोर्सला ॲडमिशन घ्या. कोर्समध्ये आपली भेट होईलच, कारण कोर्स हा लाईव्ह असणार आहे. लाईव्ह म्हणजे जिकडे मी स्वतः लाईव्ह येऊन तुम्हाला डिरेक्टली सगळ्या गोष्टी शिकवणार आहे, सगळे विषय समजून सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही मला तिथे तुमच्या शंका विचारू देखील शकता, तुमच्या शंकांचं देखील निरसन तिथे करण्यात येईल, तुम्हाला तिथे माझ्याशी डिरेक्टली इंटरॅक्ट करता येणार आहे. सो जर का तुम्ही या कोर्सला ॲडमिशन घेतली तर कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे किंवा नामस्मरण करणं गरजेचं आहे किंवा कुठलीही आध्यात्मिक साधना करणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.